नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते, Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर स्वप्ना मुळे, स्वप्ना माई यांनी लिहिलेली एक कथा सादर करत आहे. आज राखी पौर्णिमा, त्यानिमित्ताने ही कथा अतिशय सुरेखरित्या त्याने लिहिलेली आहे आणि ही मी सादर करत आहे. कथेचं शीर्षक आहे करंजी आणि राखी. ऐकूया तर. लेखिका आहेत स्वप्ना मुळे. फार काही बोलू नको तिच्याशी, वांझोटी होती आणि आता विधवा तर आहेच. गिळलं माझ्या पोराला आणि बसलीये डोक्यावर इथं, समजलं ना? सासूबाईंनी बाळंतपणासाठी गावी आलेल्या सुनबाईला सांगितलं. तिने मान डोलावली खरी, पण इथे आल्यापासून वहिनीसोबतच हसण्या बोलण्यात बरं वाटत होतं. एकतर खेडं, त्यात इंटरनेट स्पीड होता पण वापर अगदी कमी, म्हणजे नाहीच. डॉक्टरांनी आणि शिशिरनी सांगितलं होतं तसं. बरं, घरात तसे भरपूर जण होते, पण जरा हसरी, मायाळू आणि आपल्यापेक्षा थोडीफारच मोठी असलेली ही वहिनी आल्यापासून आपली काळजी घेणारी, मग तिच्याशी जरा जास्तच गुळपीठ जमलेलं बघून सासूबाईंनी मात्र सूचना दिलीच ऋतूला. खरं तर इतके दिवस सासरी राहायची तिची पहिलीच वेळ. आईला अर्धांगवायू झाला, मग सासूबाई म्हणाल्या, इकडेच ये गावी, चांगलं आता हॉस्पिटल पण उघडलंय गावात माझ्या पोरीनी, आणि आम्ही आहोत की तुझं बाळंतपण करायला. मग काय, शिशिर निवांतच झाला. 2 महिन्यापूर्वीच आणून घातलं लंडनहून इथेच. पण येताना त्यांनी जे सांगितलं ते अगदी लक्षात होतं ऋतूच्या, म्हणून तर ती पण सतत वहिनीशी बोलत मैत्री करत होती. शिशिर म्हणाला होता, ऋतू, माझ्या राखीचं ऋण फेडायचं इतकं, तुझी मदत लागेल. आपला प्रश्नार्थक चेहरा बघत तो सांगू लागला, दादा गेला तेव्हा 5-1 वर्षांनी माझ्यापेक्षा मोठी असलेली ही हसरी वहिनी एकदम गप्प झालेली बघून वाईट वाटायचं. मग मी बोलायचो, हसायचो, तिच्यासोबत वेळ घालवायचो. पण हे बघून सगळ्यांनी खूप आरडाओरडा केला. तिचं दुःख ती भोगेल. तिला तर वाटेल तितकं वाईट बोलून गळ घातली माझ्याशी न बोलण्याची. मी शिक्षणाला बाहेर पडलो. त्यानंतरच्या राखीला तिचं पत्र आणि राखी आली. त्यात लिहिलं होतं, नवरा गेल्यावर कोणी माझ्या मनाचा विचार केला नाही. माझं एकटेपण कोणाला समजून घ्यायचं नव्हतं. पण तू लहान भावासारखा वागलास, पण समाजाने नाही मान्य केलं. मला खूप आधार वाटायचा तुझा, पण आता मला वाटेल ते बोलून तुझ्याशी न बोलण्याचीच बंदी आहे. पण राखी जवळ आली ना, तुझ्यासाठी चोरून लपून ही राखी आणि तुझ्या आवडीच्या करंज्या पाठवते. राखी नक्की बांध. हे सांगताना शिशिरच्या डोळ्यात पाणी आलं. ऋतू म्हणाली, अरे मग तू का नाही तिला त्यातून बाहेर काढलं? तो म्हणाला, शिक्षण आणि लगेच ही परदेशवारी, आपलं लग्न आणि ती घरच्यांच्या भीतीने बोलतच नाही माझ्याशी. पण आता माझं काम तू करायचंस. तिच्याशी मैत्री कर, सगळे कागदपत्र जमव आणि बस. तिला चांगलं आयुष्य देणं ही त्या राखीची परतफेड असेल. हे सगळं डोक्यात होतं ऋतूच्या. डोहाळे जेवण अगदी दणक्यात झालं. तसं गावातलं श्रीमंत घर, पण त्या वहिनीला मात्र गरिबीने तिचा पिच्छा सोडला नव्हता. तिच्या अंगावर साड्यासुद्धा सासू, नणंद आणि इतर जावांनी टाकलेल्याच. माहेरी तर 18 विश्व दारिद्र्य. मग हिला कोण नेणार? तुझी डोली इथे आली, आता अर्थी इथूनच जाऊ दे, असं सांगून आईने सोडून दिलं. हिला लग्नानंतरही बघितलं होतं. आपल्या गृहप्रवेशापासून नुसती लगबग काम करत असणारी ही वहिनी सतत हसरी, कोणत्याही कामाला नाही म्हणतच नाही. खरंच गरिबी इतकं लाचार बनवत असेल माणसाला. किती ध्येयहीन जगत आहे ही. आणि एवढं करून सगळ्यांची वसवस, वाईट शब्द ऐकूनच घेते अगदी निमूटपणे. तेवढ्यात करंजी तळल्याचा वास आला. ऋतू भानावर आली. स्वयंपाक खोलीत जाऊन बघितलं तर वहिनींनी करंज्या केल्या होत्या, मस्त मुरडीच्या. काल आपण म्हटलं होतं खाव्याशा वाटतात म्हणून. ऋतूला दारात बघताच वहिनींनी बशीभर करंज्या धरल्या तिच्या पुढ्यात. अगदी ओठाने खाव्या, एवढ्या सुंदर खुसखुशीत. शिशिर म्हणालाच होता एकदम की एकदम खास करते वहिनी. ऋतू म्हणाली, thanks ग वहिनी, खूप खाव्याशा वाटत होत्या आणि तू लगेच केल्या आणि अगदी अप्रतिम झाल्या आहेत ग. मुरडीच्या करंज्या तुला कोणी शिकवल्या ग? वहिनी उदास हसत म्हणाली, परिस्थितीने. खरं तर जगणं ह्या करंज्यांनी शिकवलं. मी त्यांना शिकले आणि त्यांनी मला शिकवलं. ऋतूच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह बघत वहिनी म्हणाल्या, 2 वर्षाच्या संसारात फार काही आयुष्य जगायला मिळालं नाही ग मला. वांजोटीचा शिक्का लागला आणि लगेच विधवेचाही. फुलू लागणाऱ्या वयाला आता पोक्त बनवायचं होतं. मग सुरू झाला संघर्ष माझाच माझ्याशी.
हाताशी फार शिक्षण नव्हतं, माहेरची गरिबी, नवरा गेल्याने काहीच पाठ सोडत नव्हती, कमवायची अक्कल नाही, मग पैसे मागू नकोस हेच ऐकत आले. 2 महिने खूप रडले, डोळ्यांच्या खाचा झाल्या. तेव्हा शिशिर भाऊजींनी मानसिक आधारही दिला, पण तोही समाजाला मान्य नव्हता. मग राखी आली. स्वतःचं दुःख विसरून घरातल्या लेकराबाळांसाठी करंज्या करायला घेतल्या. एक एक करंजी सारण भरून मुरड घालताना शिकवायला लागली. बाहेरून तेल कितीही गरम असो, मधल्या सारणाला धक्का नाही लागला पाहिजे, त्याची चव छानच राहिली पाहिजे. आणि ही मुरड तर म्हणाली, कितीही भावना उफाळल्या तरी स्वभावाला मुरड घालायची, उलट बोलायचं नाही, कारण उलट बोललं की आतल्या सारणाला धक्का पोचणार, आपलं मन अस्वस्थ होणार आणि मग सगळंच बिथरून जाणार. तेवढ्यात कोणीतरी बाहेरून ओरडलं, चहा झाला का? ती लगबगीनं चहाचे कप घेऊन पळाली. हिला हातातली करंजी बघावी की खावी तेच कळेना. केवढं तत्वज्ञान ह्या करंजीतून आयुष्याकडे बघण्याचं. ऋतूने पण शिशिरचा निर्णय पूर्णत्वाला न्यायचा असं ठरवलंच. मग ऋतूने शिशिरशी बोलून पासपोर्ट बनवला वहिनीचा. बाळ सांभाळायला मला यांना न्यावंच लागेल असं म्हणत ऋतू आणि शिशिरने काढलं बाहेर वहिनीला. मुरुडीच्या करंजांनी आकाशात झेप घेतली. हाताच्या चवीला आणि वहिनीच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. घरच्यांशी वाद करत तिकडेच असणाऱ्या विधूर मित्रासोबत लग्न आणि परदेशात ऑनलाईन करंजी प्रसिद्ध झाली. ऋतू मात्र आजही राखीला करंजी खाताना तिची मुरट आणि आतलं सारण न्याहाळत बसते. मग वहिनी म्हणते, काय ग, जमली नाही का करंजी? त्यावर हसत ऋतू म्हणते, जमली की, फक्त ही मुरड प्रत्येकाला जमावी म्हणजे सारण अबाधित राहील आणि जगणं ह्या करंजीसारखं गोड होईल. त्यावर वहिनी हसून म्हणते, राखीमुळे जसं एका बहिणीचं झालं तसं हो ना शिशिर? शिशिरची राखी आणखी सुंदर दिसते. सगळे हसतात आणि आयुष्यात आपण काहीतरी चांगलं केलं या विचाराने ऋतू आणि शिशिरला करंजी अधिकच गोड लागते. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या कॉमेंट्स हे माझं टॉनिक आहे. धन्यवाद.